31 डिसेंबर म्हटला म्हणजे मागील वर्षाला गुड बाय आणि नूतन वर्षाचे स्वागत असा याचा अर्थ होतो. मात्र आता या दिवसाला पाश्चात्य संस्कृतीने यात प्रवेश केलेला आहे. नव्हे तर jalgaon सारख्या शहरामध्ये रेव पार्टीचे आयोजन देखील केले जाते हे नुकतेच उदाहरण. मात्र या दिवसाचे पावित्र्यता व महत्त्व लक्षात घेऊन कुठेतरी हा भरकटलेला समाज कुटुंबियांसह एकत्रित येऊन 31 साजरा करावा. या दिवशी कोणीही मध्यावस्थेत न नव वर्षाचे स्वागत करता कुटुंबियांसोबत नवीन वर्षाचे स्वागत करावे हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून pachora येथील जिव्हाळा इव्हेंट्स मॅनेजमेंट प्रस्तुत dhyeya news व pbc matrubhumi news चॅनलच्या वतीने सागर डीजे सोबत जल्लोष 31 या कार्यक्रमाचे आयोजन सारोळा रोडवरील समर्थ लॉन्स येथे करण्यात आले. सायंकाळी 7 वाजेपासून प्रारंभ झालेल्या या कार्यक्रमाचा समारोप रात्री 12 वाजून 10 मिनिटांनी केक कापून व फटाक्यांची आतिषबाजी करून करण्यात आला. प्रारंभापासूनच या कार्यक्रमामध्ये कुटुंबियांनी सहभाग घेतला होता. या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे जी प्रवेशिका देण्यात आली होती या प्रवेशिकेमध्ये 4 व्यक्तींचा प्रवेश निश्चित करण्यात आलेला होता. मात्र अट अशी होती की या प्रवेशिकेसोबत एक महिला असणे आवश्यक होते, मग ती आई असो, बहीण असो, पत्नी असो की मुलगी असो. यामुळे संपूर्ण कुटुंबियांनी या जल्लोष कार्यक्रमाचा आनंद घेतला. सहभागी व्यक्तींनी या कार्यक्रमास भरभरून प्रतिसाद देत पुढील वर्षी देखील अशाच कार्यक्रमाचे आयोजन करावे असेही उपस्थितांनी सांगितले. या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे पत्रकार बांधवांतर्फे सहकार मित्र मिलिंद सोनवणे याला वैद्यकीय सेवेसाठी मदत करणारे विघ्नहर्ता मल्टीस्पेशालिस्टचे डॉक्टर भूषणदादा मगर व सागरदादा गरुड यांचा माता-पिता सह सत्कार करण्यात आला. तसेच रेलिगेअरचे jalgaon येथील योगेश महाजन साहेबांचा देखील सहपत्नीक माता-पित्यांसह त्यांचा सत्कार करण्यात आला. बघूया या कार्यक्रमावर ध्येय न्यूजच्या कॅमेऱ्यातून एक नजर.
सर्व प्रेक्षकांचं स्वागत. एक छोटासा 5 मिनिटासाठी कार्यक्रम आयोजित केलेला आम्ही, तो म्हणजे या ठिकाणी काही विशेष सत्कार या ठिकाणी आम्ही आयोजन केलेलं आहे. ॲक्च्युअल हा कार्यक्रम आम्ही ज्यावेळेस आयोजित करायचं निश्चित केलं, प्रवीण भाऊ होते, केदार सर होते आणि सागर डीजेचे संचालक गुड्डू भैया होते. आम्ही ठरवलं की pachora शहरात एक वेगळा कार्यक्रम आपण घ्यावा आणि अशा पद्धतीचा घ्यावा की संपूर्ण परिवार या कार्यक्रमात सहभागी पाहिजे. 31 म्हटल्यानंतर रंगीन संगीन पार्टी या ठिकाणी असते, परंतु परिवारासोबत देखील एक आगळावेगळा कार्यक्रम आपण करावा असं आम्ही निश्चित केलं आणि जवळजवळ महिन्याभरापासून आमच्या या तयारीला सुरुवात झाली. तर पूर्वी एक महत्त्वाची घटना अशी घडली की आमचे पत्रकार बांधव मिलिंद सोनवणे यांच्या त्यांचा अपघात झाला आणि त्यांच्या पायाला लागलं. लागल्यानंतर त्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. पाय सुजला. सुजल्यानंतर 4 दिवस ते एका दवाखान्यात ॲडमिट राहिले. परंतु जेव्हा ती तब्येत जास्त झाली आणि ती तब्येत जास्त झाल्यानंतर तातडीने आता यांना jalgaon ला हलवा असं सांगितलं. मागच्या शनिवारची गोष्ट होती. jalgaon ला हलवण्यासाठी म्हटलं तर तेवढा वेळ नव्हता. आम्ही तातडीने त्या मिलिंद भाऊंना विघ्नहर्ता मगरदादांकडे गेलो, गरुडदादांकडे गेलो आणि सांगितलं की दादा, हे आमचा पत्रकार आहे, याला कोणत्याही परिस्थितीत तुम्ही वाचवा. जेव्हा आम्ही त्यांना हॉस्पिटलला नेलं, दादांनी त्यांचा MRI केला आणि सांगितलं की भाऊ, याची परिस्थिती नाही, जगू शकत नाही, याला jalgaon ला रवानाच करावं लागेल. शक्यतो तर आपण औरंगाबादही नेऊ शकलो असतो, पण शक्य नाही, कारण तेवढा वेळ नाही. दादा मग दादा आणि मी स्वतः येतो. मगर दादा स्वतः आले आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो, आपण ज्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतो तो म्हणजे मेडिक्लेम. जवळजवळ 5 लाख रुपये खर्च सांगितला. घरच्यांना विचारलं तुमच्याजवळ किती पैसे आहेत, तर घरच्यांनी 5,000 रुपये आमच्याजवळ आहेत एवढं सांगितलं. अशा परिस्थितीत त्या मिलिंद भाऊंचा गेल्या महिन्यातच मेडिक्लेम आम्ही काढलेला होता, जबरदस्ती मी काढलेला होता. आणि तो मेडिक्लेम त्याचा फायदा असा झाला की पर डे त्याला 45,000 रुपये रोज ट्रीटमेंटसाठी लागले. आणि मगरदादा स्वतः तिथे बसले. 2.5 तास मगरदादांनी त्याची स्वतः देखरेख केली. आणि त्या ठिकाणी आमचे जे साहेब आहेत, योगेश महाजन साहेब, मेडिक्लेमचे रेलिगेअरचे, ते साहेब स्वतः आले आणि त्यांनी देखील 3-3.5 तास त्या ठिकाणी हा मेडिक्लेम कसा बसेल आणि सँक्शन कसं येईल दिल्लीहून तोपर्यंत त्या ठिकाणी थांबले. मुलाला मिलिंदला ॲडमिट करेपर्यंत आम्हाला स्पष्ट सांगितलं गेलं होतं की गॅरंटी नाही. आम्ही ह्या भाषेत बोललो डॉक्टर साहेबांना, डॉक्टर साहेब आम्हाला माहिती आहे की आम्ही तुमच्याकडे मृत अवस्थेत आमच्या मित्राला पाठवतोय, आम्हाला गॅरंटी आहे, आमच्या मागे परमेश्वर आहे, स्वामी समर्थांवर विश्वास आहे, आज दत्त जयंती आहे, माता वैष्णोदेवी आमच्या एका मित्राने त्याच सेकंदाला सांगितलं की मी शिर्डीला पायी जाईल, प्रशांत येवले, आणि सर्वांच्या दुवा त्या ठिकाणी कामात आल्या आणि तो मुलगा आता ज्याला आम्ही मृत अवस्थेत जमा केलेलं होतं तो आमचा मित्र सही सलामत काल ICU मधून बाहेर आला. ही एक महत्त्वाची गोष्ट. 25 पासून तर 28 पर्यंत आम्ही असा निर्णय घेतला होता की कदाचित हा कार्यक्रम आपल्याला कॅन्सल करावा लागेल, पण काल जेव्हा तो ICU मधून बाहेर आला तर खरोखर असं वाटलं की धन्य ते माता पिता की त्यांनी अशा मुलांना जन्म दिला. म्हणून त्या माता पित्यांसह आम्हाला असं वाटतं की सगळ्या पत्रकार बांधवांनी त्या माता पित्यांचा ज्यांनी यासाठी सहकार्य केलं ते डॉक्टर भूषणदादा मगर आणि सागरदादा गरुड, आणि ज्यांनी हे सँक्शन केलं ते योगेश महाजन साहेब यांचा सत्कार करावा. सर्वप्रथम मी भूषणदादा मगर यांना विनंती करतो की आपण आपल्या सौंसह माता पित्यांसह व्यासपीठावर यावं आणि आमचा छोटासा सत्कार स्वीकारावा. आमचे गुरुवर्य प्राध्यापक CN Chaudhari sir यांना विनंती करतो की दादांचा आपण शाल.
इन बातों को सुनकर के आज सम्माननीय डॉक्टर मगर साहब, डॉक्टर मगर जी ने जो आज एक पत्रकार बंधु की जान बचाई है, और साहब ये हकीकत है, कोई फितरी अदाकारी नहीं कि मैंने अपनी आंखों से देखा है। कई बार मैं भुसावल से pachora अप डाउन करता हूँ प्रोग्राम के सिलसिले में, कभी इस लॉन में, कभी आशीर्वाद लॉन, तो कभी महालपुरे। लेकिन एक बार वावरदा के थोड़ा सा आगे एक पत्रकार बंधु अपनी मोटरसाइकिल से जा रहे थे, हम उधर से मोटरसाइकिल से आ रहे थे। एक जीप के ऊपर से एक बैग पूरा बाहर आकर के नीचे बिखर गया। गाड़ी आगे चले गई, लेकिन उस पत्रकार बंधु ने हमें आवाज दी, रुकिए, बोले उस गाड़ी को वापस बुलाना है। हम उस गाड़ी को लेने के लिए गए और उन्हें बताया कि आपका बैग गिर पड़ा है। वापस आए और उस बैग के सारा सामान, सोने चांदी के जेवर, दुल्हन के जो थे कपड़े थे, सब उन्होंने जमा किया और गाड़ी को लेकर गया। तो उनके चेहरे पर घबराहट थी साहब। उन्होंने जैसे आए देखा, अरे बाप रे ये क्या हुआ, देखा तो सब सोने चांदी के जेवर सब उन्होंने चेक किया, एक भी चीज इधर से उधर नहीं हुई, सबके सब चीजें उस पत्रकार बंधु ने उन्हें सुपुर्द की और हमारा भी शुक्रिया अदा किया कि आपने हमारे लिए अपना प्रोग्राम मिस करके उन्हें वहां से वापस बुला के लेकर आए। और मैं इतना जरूर कहना चाहूँगा तमाम पत्रकार बंधुओं के लिए और सर आपके लिए कि तुम्हारे लिए सितारे झिलमिलाएंगे, कदम कदम पर चांद और सूरज जगमगाएंगे। साहब घर से निकलो तो सहारा बन के किसी बेसहारे का, तुम्हारी मदद को फरिश्ते जमीन पर उतर आएंगे, तुम्हारी मदद को फरिश्ते जमीन पर उतर आएंगे। बड़े प्यार बड़े सम्मान के साथ एक गीत मैं आप सभी लोगों की दोस्ती के नाम एक गीत मैं डेडिकेट करने जा रहा हूं, जहां पर आप एंजॉय कर सकते हैं, इसी आपसे विनंती है। मैं अपने परम मित्र हमारे ऑर्केस्ट्रा के बेहतरीन फनकार कपिल कुमार से विनंती करता चलूं, लेकिन उससे पहले एक विनंती है कि दो शब्द के लिए मैं सम्माननीय मगर साहब से विनंती करता चलूं। सलमान जी एक मिनट।
नमस्कार सगळ्यांना. तसं पाहायला गेलं तर हा सत्कार आम्ही स्वीकारणं म्हणजे आमच्या प्रोफेशनच्या दृष्टीने हेच आहे, पण एक सांगू इच्छितो की मी आणि सागर आम्ही गेल्या 1.5 वर्षापासून या हॉस्पिटलच्या याच्यामध्ये आमचं सगळं आयुष्य, आमचं सगळं टाईम याच्यात समर्पित केलेला आहे. आणि याच्यासाठीच केलेलं आहे की आम्ही ग्रामीण भागातले, सागर शेंदोणीचा आहे, मी पाचोऱ्याचा आहे. या लोकांमध्ये असे लोक आहेत की ज्यांनी मला लहानपणापासून खेळताना बघितलेलं आहे. काही लोक माझ्या मित्रांचे वडील आहेत, काही माझे मित्र आहेत आणि इथं बसलेले पण सगळ्या एकाच कुटुंबातले आहेत. माझं एकच म्हणणं आहे की आम्ही जे हॉस्पिटल टाकलेलं आहे ते हॉस्पिटल पैशाच्या हिशोबाने टाकलेलं नाही आहे. हॉस्पिटलबद्दल जर तुम्हाला काही वाटत असेल तर तुम्ही स्वतः हॉस्पिटल येऊन बघा. एवढ्या उच्च दर्जाचं हॉस्पिटल मी डॉक्टर म्हणून किंवा स्वतःचं हॉस्पिटल म्हणून नाही सांगत, पण एक पाचोऱ्यातला नागरिक म्हणून सांगतो, हे पाचोऱ्यासाठी एक वरदान ठरेल, कारण सगळ्या प्रकारच्या फॅसिलिटी, सगळ्या प्रकारचे डॉक्टर्स आपल्याला अवेलेबल आहे. आणि गेल्या 12 वर्षापासून मी जेव्हा पेशंट शिफ्ट करायचो jalgaon ला, तर बरेचसे 30 ते 40% पेशंट हे रस्त्यातच दगावत होते. आज ते दगावत नाही आहे, आज इमर्जन्सी आपल्याला सुविधा भेटते. आणि हे असे इन्सिडेंट्स होतात. फक्त पत्रकार, आज मिलिंद भाऊ पत्रकार होते म्हणून नाही, पण माझे मित्र होते. आणि आम्ही जे रोजच्या याच्यामध्ये आजसुद्धा आम्ही एका पेशंटला इतकं सुंदर वाचवलं की आम्हालाही अभिमान वाटतो की असे पेशंट वाचतात तेव्हा आम्ही जे केलेलं त्याचं चीज होतं आहे. माझं सांगण्याचं एकच आहे की एवढी मोठी फॅसिलिटीज आपल्याकडे अवेलेबल आहे आणि त्याच्याने खरंच जर असे आम्हाला प्रोत्साहनपर काहीतरी लोकांकडनं चांगलं अप्रिशिएशन भेटलं तर आमचं काम करण्याचा उत्साह द्विगुणित होतो. धन्यवाद.
धन्यवाद दादा.
फक्त पत्रकार आहेत म्हणून त्यांना चांगली ट्रीटमेंट मिळाली आणि त्यांच्यासाठी सर्व एवढे प्रयत्न झाले असं नाही, तर आम्ही नेहमीच भूषणदादांच्या दवाखान्यामध्ये जात असतो आणि बघत असतो की अनेक रुग्ण असे असतात की त्यांच्याकडे उपचारासाठी पैसेसुद्धा नसतात, परंतु त्यांना देखील मदतीची एक उदात्त भावना ते कायम ठेवून असतात. म्हणून या सर्व डॉक्टर दाम्पत्याचं आणि त्या मातापित्यांचा आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त केलेले आहे. धन्यवाद दादा, आपण या ठिकाणी आलात. यानंतर डॉक्टर सागरदादा गरुड यांना मी विनंती करतो की त्यांनी सपत्नीक आणि आपल्या मातापित्यांसह कृपया स्टेजवर यायचं आहे.
साहब, होठों पर उल्फत के फसाने नहीं आते, साहिल पर समंदर के खजाने नहीं आते, यहाँ पर दोस्त ही दोस्त के हमदर्द होते हैं, कोई फरिश्ते साथ निभाने नहीं आते, कोई फरिश्ते साथ निभाने नहीं आते.
महत्त्वाचा अजून सत्कार तो म्हणजे योगेश भाऊ महाजन, त्यांनी देखील आपल्या माता पित्यांचा या ठिकाणी यायचं आहे. जे रेलिगेअरचे म्हणजे मेडिक्लेम विभागाचे ब्रँच मॅनेजर आहेत की त्यांच्या प्रयत्नांमुळे एक रुपयासुद्धा त्या मिलिंदला लागला नाही आणि पर डे 45,000 रुपये रोज त्याचं मेडिकलचं बिल होतं. फक्त साहेबांनी तब्बल 3-3.5 तास थांबलेत आणि त्याचं सँक्शन करून दिल्लीहून येईपर्यंत 11:30 वाजेपर्यंत साहेब त्या ठिकाणी थांबले. सर, आमच्या सर्व पत्रकार बांधवांच्या वतीने आपल्या माता पित्यांसह आम्ही आपलं स्वागत करू इच्छितो.
खरं तर हा सत्कार घेणं योग्य नाही असं म्हणता येईल मला, कारण हे आमचं कर्तव्य होतं आणि जेव्हाही अशी परिस्थिती असते तेव्हा आपण स्वतः उपस्थित राहून योग्य त्या गोष्टी घडतायत की नाही हे बघणं माझं कर्तव्य आहे. मी सगळ्यात महत्त्वाचं सांगेल की ह्या गोष्टी सगळ्या संदीप सरांमुळे झाल्या. जेव्हा त्यांची माझी भेट झाली होती त्यांनी मला सांगितलं होतं की मी ज्या शहरात राहतो तिथे भरपूर वेळेस माझ्यासमोर अशा गोष्टी घडतात की ज्यावेळेस त्या लोकांकडे पैसे नसतात आणि हॉस्पिटलला खूप साऱ्या गोष्टी त्यांना फेस करायला लागतात. तर त्यांनी त्यावेळेस सांगितलं की मी ज्या गावात राहतो त्या गावातल्या मॅक्झिमम लोकांना मला यासाठी सुरक्षित करायचं आहे आणि त्यांनी तो प्रण घेतला आणि त्यावर ते कंटिन्युअसली काम करतायत. तर सगळ्यात मोठं अभिनंदन मी संदीप सरांचं करेल की त्यांनी हा घेतलेला वसा सोडू नये आणि जास्तीत जास्त लोकांना आरोग्यविषयक सुरक्षित करावे. आणि प्रवीण सरांनी त्यांना खूप मोठा सपोर्ट सध्या केलेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण नेहमी म्हणतो की हेल्थ is wealth, पण आपण वेल्थ कमवण्याच्या नादामध्ये आपली हेल्थ घालवतो आणि हेल्थ मिळवण्यासाठी परत आपली वेल्थ घालवतो. तर हे टाळावं म्हणून सर्वांनी हेल्थ इन्शुरन्स काढून ठेवावा ही सर्वांना विनंती.
शिक्षक शिक्षिका पाहिजेत.
वर्ग 5 ते 10 मराठी, सेमी इंग्रजी, CBSE माध्यम करिता
इंग्रजी, गणित, विज्ञान विषयासाठी
शिक्षक शिक्षिका पाहिजेत.
पात्र उमेदवारांनी खालील पत्त्यावर अपेक्षित वेतनासह स्वहस्ताक्षरात अर्ज करावेत.
आमचा पत्ता आहे Dhyey career academy, Ganesh colony, Pungaon road, Pachora, जिल्हा jalgaon. आमचा मोबाईल क्रमांक आहे.
9158149765.
आमचा मोबाईल नंबर पुन्हा ऐका.
9158149765.
तरी इच्छुक उमेदवारांनी त्वरित संपर्क साधावा. Dhyeya News सहसंपादक swapnil kumavat सोबत कार्यकारी संपादक केदार पाटील, pachora.